नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत गावरान पावट्याची आमटी. झटपट रेसिपी आहे. तर त्यासाठी इथं मी पावटे घेतलेले आहेत बघा. हिवाळा चालू आहे तर मार्केटमध्ये हे पावटा तुम्हाला सहज मिळून जातो. आता हे पावटे आपण सोलून घेऊया. बघा, इथं आपण एक वाटी पावट्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. त्यासाठी लागणारा मसाला घेतला आहे, कांदा लसूण मसाला आणि फोडणीसाठी लसूण घेतला आहे. लसूण मी थोडासा ठेचून घेतलेला आहे आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. ते आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये तेल घालून घेऊया. तेल गरम झाले, ठेचलेला लसूण घालू. त्याचबरोबर आपण इथं तेलामध्ये पावटे छान असे भाजून घेणार आहोत. मग आपण तेलामध्ये पावटा असा छान भाजून घेतला. आता ह्याच्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला घालायचा आहे. घरगुती कांदा लसूण मसाला आहे. मी दुसरा कोणताही मसाला इथं पावट्याच्या आमटीला वापरणार नाही आहे. झटपट होणारी ही रेसिपी आहे, कमीत कमी साहित्यामध्ये. आता आपण इथं चांगलं परतून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी ओतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला एक उकळी घेऊ. आता इथं पावट्याच्या आमटीला उकळी यायला लागले तर आपण याच्यामध्ये हे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. बारीक गॅसवर पावटा शिजस्तवर हे आमटी आपण शिजवून घेऊया. झाकण ठेवून तुम्ही याला शिजवून घेतले तरी चालेल. 5 ते 7 मिनटं झालेले आहेत. बारीक गॅसवर आपण पावट्याची आमटी छान अशी शिजवून घेतलेली आहे. बघू शकता, छान अशी तरी पण त्याला सुटलेली आहे. याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. आणि हिवाळ्यामध्ये ही भाजी खूप चवीला लागते. ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर म्हणाल तर गरम गरम भाकरीसोबत खूपच छान लागते खायला. आणि तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.